अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. पुढील काही मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे, म्हणून हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घे. या संदेशानंतर तुझे जीवन पूर्णपणे बदलून जाईल याची खात्री मी तुला देतो. तुझ्या समस्येचे उत्तर घेऊन आलेला हा दिव्य संदेश तू जर ऐकत असशील तर तुझ्या जीवनात ज्या काही अंधाऱ्या गोष्टी आहे, ज्या काही अंधाऱ्या जागा आहे त्या प्रकाशमान होतील. तुमचाही स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर देवाची योजना तुमच्यासाठी आहे, ती स्वीकार करा, आनंदी व्हा, कारण तुमच्या प्रश्नाचे उत्तर घेऊन स्वामी तुमच्यापर्यंत आले आहे. या संदेशाला दुर्लक्षित करू नका. तुमच्या नशिबाचे द्वार उघडण्यात येत आहे. तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्यास तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण केल्या जातील. स्वामीवर विश्वास ठेवल्यास सर्व काही शक्य होईल, तेव्हा विश्वास ठेवा. अनंत काळापासून परमेश्वरी शक्ती तुम्हाला सहाय्य करत आहे. जो कोणी भक्त नितांत श्रद्धेने परमेश्वराला हाक मारतो त्याची सर्व काही हाक प्रार्थना देव ऐकतात आणि उत्तर येऊ लागते. देव तुमच्यावर प्रेम करतो, देव तुमची काळजी घेतो, देव तुमच्या समस्या संपवतो आणि प्रत्येक गोष्ट तुमच्या मनाच्या विरोधात होत असताना देव तुम्हाला प्रकाशात आणतो. मला माहीत आहे की काही गोष्टी तुमच्या मनाच्या विरोधात घडत आहे, पण शांती ठेव, मनाला धीर दे, कारण संयमी राहिल्यास तुला ते सर्व काही प्राप्त होईल. तू तुझ्या इच्छेप्रमाणे निर्णय घेऊ शकशील. मला माहीत आहे तुझ्या आयुष्यात असे काही लोक आहेत जे वारंवार तुला वादविवादात, ताणतणावात ठेवू इच्छितात, पण बाळा, घाबरून जाण्याचे काहीही कारण नाही. तुझ्या इच्छापूर्तीसाठी तुझा देव, तुझा परमेश्वर सतत इथे उपस्थित आहे. तुमच्यासाठी नवीन संधी निर्माण केल्या जातील ज्या तुमच्यासाठी शुभ आशीर्वादाने भरलेल्या असतील. जेव्हा तुम्ही एकांतात खूप काही रडला आहात तेव्हा देवाने ते ऐकले आहे. जर तुम्ही देवावर विश्वास ठेवत असाल तर तुमचे रडणे थांबेल आणि तुम्ही आशीर्वादाने भरून जाल. जर हे आशीर्वाद तुम्ही प्राप्त करण्यासाठी इथे उपस्थित आहात तर तुमची उपस्थिती दर्शवण्यासाठी होय स्वामी आशीर्वाद स्वीकार आहेत असे टाईप करा. तुमच्या जीवनात काहीतरी चांगली कर्म तुम्ही केली आहे, तुम्ही आध्यात्मिक जीवनात पुढे जाऊ इच्छिता, म्हणूनच हा संदेश तुम्ही ऐकत आहात. स्वामी शक्तीवर संपूर्ण विश्वास असल्यास होय माझा देवावर संपूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. काही लोक निरंतर तुमच्या अशा ठिकाणी काहीतरी तयार करतात जिथे तुम्हाला त्रास व्हावा, ज्या काही तुमच्या जीवनात काही आडकाठी निर्माण करावी अशी त्यांची इच्छा असते, ती इच्छा बळकट होण्याआधी तुम्ही हा संदेश ऐकावा, कारण ते यशस्वी ठरणार नाहीत तर तुम्हीच यशस्वी ठरणार आहात. कारण देव तुम्हाला मदत करण्यासाठी या संदेशाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आले आहे. तुमचे आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाचे संरक्षण करण्यासाठी देव तुमच्यावर विश्वासाचे आणि आनंदाचे वर्षाव करणार आहेत. जर तुम्ही या विश्वासाने आणि आनंदाने भरून जाण्यासाठी देवाची प्रार्थना करत आहात तर चमत्कार घडतील आणि तुमच्या इच्छा योग निर्माण होतील. जर तुम्ही त्या इच्छापूर्तीला स्वीकार करू इच्छित असाल तर आत्ताच होय देवा, मी सर्व काही गमावलेलं प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करत आहे, मला त्यात यशस्वी करा, मी तुमचा आभारी राहीन असे टाईप करा. देव तुमचे सर्व काही चांगलेच करणार आहे. तुम्हाला नैराश्यातून बाहेर पडण्यासाठी, तुम्हाला बलवान बनवण्यासाठी देवाची योजना आहे. जर तुम्ही देवाच्या योजनेचा स्वीकार केला तर तुम्हाला कुठेही धक्के खाण्याची आवश्यकता पडणार नाही. कोण तुमचे चांगले पाहतो, कोण तुमचे वाईट पाहतो आणि तुम्हाला खूप काही त्रास देतो हे देवापासून लपलेले नाही. देवावर संपूर्ण विश्वास ठेवा आणि प्रार्थना करत राहा. नैराश्यातून बाहेर पडण्यासाठी, निराशेतून बाहेर पडण्यासाठी देवाची क्षमा मागा आणि देवाला सर्व काही चिंता सोपवून द्या आणि निश्चिंत राहा. नामस्मरण करत राहा. नामस्मरणाने तुमचे नैराश्य, नकारात्मकता दूर होईल आणि तुम्ही एकाकीपणातही देवाला स्वतःच्या जवळ प्राप्त कराल. तुम्ही धाडसी व्हाल आणि स्वतःचे निर्णय स्वतः घ्याल, कारण प्रत्येक वेळेस देव तुम्हाला मदत करतात. पण ते लोक जे तुमच्या कार्यात अडथळे आणू इच्छितात ते तुम्हाला कधीही पुढे जाऊ इच्छितात नाही, कारण त्यांना ही भीती आहे की तुम्ही त्यांच्याही पुढे निघून जाल तर ते मागे राहतील, म्हणूनच ते हे प्रयत्न करतात. पण देव तुम्हाला धाडसी बनवू इच्छितात. जर तुम्ही धाडसी बनवू इच्छिता तर आताच होय मी धाडसी बनवू इच्छितो, मी देवाचा पुत्र आहे असे टाईप करा. हार मानू नका. मला माहीत आहे की तुमची आर्थिक स्थिती यावेळेस काही गोष्टींनी कमकुवत असेल, तुमचे नातेसंबंध कमकुवत असतील, कोणीतरी त्यावर हल्ला बोलत असेल, पण हे सर्व काही संपून जाईल. तुम्ही देवाच्या आशीर्वादाखाली आहात, कारण देव तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करतात आणि आनंद तुमच्याकडे पाठवतात. हे सर्व काही आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी देवाचे खूप काही नामस्मरण करा. त्यामुळे तुमच्यात तो आत्मविश्वास जागृत होईल आणि तुम्ही शत्रूवर सहजतेने विजय प्राप्त कराल.
सर्व काही देवाच्या हाती आहे, म्हणूनच सर्व काही देवावर सोपवून निश्चिंत राहा. आपले कर्म करण्यात योग्य तऱ्हेने पुढे जा. विचार थांबवा आणि कृती करणे प्रारंभ करा. जी काही नकारात्मक ऊर्जा तुमच्यात निर्माण झाली आहे ती झटकून काढण्यासाठी, ती बाहेर काढण्यासाठी देवाचे नामस्मरण पुरेसे आहे. देवाला मनापासून हाक मारा. कुठेही भटकण्याची आवश्यकता नाही. जर तुम्ही एकांतातही देवाचे नामस्मरण केले तर तुम्ही पाहाल की देवाचे आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत, चमत्कार घडणार आहेत आणि विश्वास ठेवल्यास ते सर्व काही गोष्टी तुम्ही प्राप्त कराल. देवाची योजना तुमच्यासाठी अफाट अनंत आहे. देवाचे आशीर्वाद स्वीकार करा, सुखी राहाल. स्वामी नामाचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करो. तुम्हाला सुख, समाधान, आरोग्य, आनंद विपुलतेने भरून देवोत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.